कालच्या 22 तारखेला अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्राची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी मंदिर ट्रस्टनं सुचवलेल्या आचारसंहितेचं पालन करताना 11 दिवसाचा उपवास केला, ज्या उपवासाला भारतीय हिंदू संस्कृतीमध्ये, धर्मशास्त्रामध्ये अनन्य साधारण महत्त्व आहे. आणि काल नाशिकला उबाठा नेत्यांनी, ज्यांनी काळाराम मंदिरात जाऊन प्रभू रामचंद्राचं दर्शन घेतलं आणि तिथूनच या पवित्र तीर्थक्षेत्रावरून पंतप्रधानाच्या उपवासाची चेष्टा केली. काय तर म्हणे हे त्यांचे उपवास नाटकी होते. खरं म्हणजे ही चेष्टा पंतप्रधानाची नाही, तर उद्धवजी ठाकरे आणि खासदार संजय राऊतांनी समस्त हिंदू बांधवाच्या रूढी परंपरेनुसार श्रद्धेची चेष्टा केली. उपवास ही खऱ्या अर्थाने भक्तिभाव आणि वारकरी संप्रदायामध्ये तर श्रद्धा समजले जाते. मग तिथं नवरात्रीचे उपवास असतील, सूर्याचे उपवास असतील, हरतालिकेचे उपवास असतील, आणि या महाशयांनी पंतप्रधानाच्या उपवासाची चेष्टा करून भारतीय हिंदू संस्कृतीचा अपमान केलाय, श्रद्धेचा अपमान केलेला आहे. त्यांनी पुन्हा एकदा देशाची माफी मागावी.